खरीप हंगामासाठी कृषी विभागाची तयारी पूर्ण, शेतकऱ्यांनी एकाच प्रतीच्या बियाणांचा आग्रह धरू नये, जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी सूचना केली. जिल्ह्यात खरीप हंगामाची पूर्वतयारी सुरू झाली असून पेरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. जिल्ह्यात खते, बियाणे, कीटकनाशके मुबलक प्रमाणात उपलब्ध होण्याच्या दृष्टीने कृषी विभागाने तयारी पूर्ण केली आहे. या अनुषंगाने बाजारात जर बियाणे, खते व कीटकनाशके बोगस किंवा अनधिकृत विक्री व साठा केल्याचे आढळल्यास कारवाई करण्यात येईल, असे निर्देश जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिले.
आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाची पूर्वतयारी आणि शेतकरी राजाची लगबग सुरू झालेली आहे आणि त्या अनुषंगानं बियाणे, खते, कीटकनाशके यांचा पुरवठा करण्यासाठी कृषी विभागानं पूर्ण तयारी सुद्धा केलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये मुख्यत्वे करून सोयाबीन आणि कापूस ही दोन पिकं आहेत. कापसाचं आपलं क्षेत्र गेल्या वर्षी अंदाजे 2 लाख हेक्टर होतं. यावेळेस त्यात 5 ते 10% वाढ ही अपेक्षित आहे. त्या अनुषंगानं आपल्याकडे 8,36,000 एवढी बियाणांची पॅकेट ही आपल्याला मिळणं अपेक्षित आहे. त्यापैकी 90% म्हणजे 7,58,000 एवढी पॅकेट्स उपलब्ध झाले आहेत. यामध्ये एकच अडचण आहे की जर काही शेतकरी एका ठराविक वाणाचा जर आग्रह करत असतील, एकाच व्हरायटीचे जर बियाणे मागत असतील तर मात्र त्यामध्ये थोडी अडचण होऊ शकते. मुळात शास्त्रज्ञांचा असं सल्ला आहे की बियाणे कुठल्या व्हरायटीचा वापरतो त्याच्यावर 10 ते 15% एवढंच उत्पादन डिपेंडंट असतं आणि उर्वरित जे आपलं उत्पादन असतं त्याच्यासाठी आपण कशा प्रकारे पुढे निगा राखतो किंवा आपण कुठल्या प्रकारची खतं वापरतो आणि पाऊस कसा होतो, जमिनीची प्रत काय आहे त्यावरती ते अवलंबून असतं. त्यामुळे एकाच प्रतीचं बियाणं पाहिजे हा आग्रह न करता आपण कुठलंही बियाणं जे सर्टिफाईड आहे, ज्याला शासनानं, कृषी विभागानं मान्यता दिली आहे आणि जे सगळ्या चाचणींना पास झालेलं आहे असं बियाणं वापरण्यास काही हरकत नाही असं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्याचबरोबर खतांचा वापर करताना आपण युरियाचा बऱ्याचदा अतिरेक करतो. त्या अनुषंगानं आपल्याला प्रति हेक्टर साधारण 120 किलोग्राम नायट्रोजन देणं अपेक्षित असतं 3 वेळेमध्ये आणि फॉस्फरस आणि पोटॅशियम हे साधारण 60 किलोग्राम प्रति हेक्टर देणं अपेक्षित असतं, तर ते तेवढ्याच प्रमाणात दिलं जावं. विशेषतः टॉप ड्रेसिंगसाठी आपण नॅनो युरियाचा वापर करू शकतो. नॅनो युरिया हा जास्त माफक आहे, त्याचे भाव सुद्धा कमी आहेत आणि त्याचबरोबर शासनावर सुद्धा सबसिडीचं बर्डन पडत नाही आणि ते जास्त इफिशियंट आहे. त्याचा जो ॲब्सॉर्प्शनचा रेट आहे किंवा त्याद्वारे जे आपल्या त्या रोपाला जे पोषण मिळतं हे नॅनो युरियाद्वारे जास्त मिळतं, त्यामुळे किमान टॉप ड्रेसिंगला आपण त्याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर सोयाबीनच्या बाबत आपण शक्यतो घरगुतीच बियाणं वापरतो, त्याची उगवण चाचणी ही करणं आवश्यक आहे. आपल्याकडे साधारण 4.5 लाख क्विंटल एवढं घरीच उत्पन्न बियाणांचं आपल्या शेतकरी बांधवांनी तयारीत ठेवलेला आहे. उगवण चाचणी आणि टोपण पद्धतीचा वापर या दोन गोष्टी वापरून आपण सोयाबीनची जी उत्पादकता आहे ती वाढवू शकतो. त्याचबरोबर सोयाबीनसाठी सुद्धा जे आपण खतं वापरतो NPK ते 30-60-30 या प्रमाणामध्ये वापरणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगानंच ते आपण वापरलं पाहिजे. बोगस बियाणे आणि अनधिकृत विक्री याच्यासाठी सुद्धा आपलं प्रशासन सज्ज आहे. आपण शिवाजीनगरला बोगस बियाण्यांचा एक गुन्हा दाखल केलेला आहे नांदेड शहरामध्ये आणि इस्लामपूर पोलीस स्टेशनला अनधिकृत विक्रीच्या संदर्भात 2 गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे आपल्या जरी निदर्शनास अशी एखादी बाब आली तर तातडीनं आपण गुन्हे नियंत्रण कक्षाला कळवावं, जेणेकरून आपल्याला त्या प्रकरणावरती कारवाई करता येईल. याशिवाय सुद्धा प्रशासन अतिशय दक्षतेनं कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल किंवा पोलीस विभाग असेल, अतिशय दक्षतेनं आपण बोगस बियाणे आणि अनधिकृत विक्री याच्यावर लक्ष ठेवून आहोत. वेळोवेळी प्रशासनामार्फत आपल्या शेतकरी बांधवांना ज्या काही सूचना दिल्या जातात आपण त्यावर निश्चितपणे विचार करा आणि त्याची अंमलबजावणी करा, एवढंच आज मी सांगेल. आणि येणाऱ्या खरीप हंगामासाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी माझं मनोगत थांबवतो.
Tanaji Shergaonkar, star Maharashtra news, Nanded.